नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष अजिबात तेलकट न होणारी आणि महिनाभर टिकणारी कुरकुरीत ज्वारीच्या पिठाची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला ज्वारीच्या पिठाची चकली करायची म्हटलं की किचकट वाटतं, पण मला ती खूप सोपं वाटतं आणि त्या सोप्या पद्धतीनेच आज मी मोजक्या साहित्यामध्ये तुम्हाला कुरकुरीत चकली आणि तेलकट न होणारी चकली कशी करायची ती दाखवणार आहे. करायला खूप सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो पोहे खायचा आपला चमचा आहे त्या चमच्याने मी 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे छान अशी बाइंडिंग येते. आणि इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीच्या पिठाला जास्त कस नसतो किंवा चिकटपणा नसतो, त्यासाठी आपल्याला बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता आपल्याला पिठाची उकड काढायची आहे, त्यासाठी जाड बुडाची मोठी कढई घ्यायची आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी इथे पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये तेल. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता त्यानंतर काही आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. तर इथे बघा चिमूटभर हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहे, हे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठी उकळी काढायची आहे. तर इथे पाण्याला मोठी उकळी आलेली आहे आणि गॅस आपल्याला एकदम लो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठं घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला चकली बनवायची म्हटलं काही जास्त तामझाम नाही, कोणतेही पिठं जास्त गोळा करायचे नाही किंवा आपल्याला भाजणी करायची नाही. अगदी आपल्या जे भाकरीचं पीठ असतं तेच भाकरीचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आणि यावरती आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असे हे पीठ वाफलं जातं. तर इथे 10 ते 12 मिनिटे झालेली आहे आणि अजूनही पीठ गरम आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा चिकटपणा आलेला आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
असं केल्यामुळे काय होतं, छान अशी वाफ बसली जाते आणि उकडसुद्धा आपली ही छान निघते. आता गरम गरम यामध्ये तुम्हाला हात घालायची सवय असेल तर तुम्ही हे मळून घेऊ शकता. आता इथे मी पाण्याचा हात घेतलेला आहे आणि मळून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं चिकणं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकलीसुद्धा छान तयार होते. तर इथे अगदी थोडं थोडं पाणी लावून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या स्टेजला तुम्हाला मीठ कमी असेल किंवा तिखट कमी असेल तर तुम्ही यामध्येच मळून घ्यायचं आहे. अतिशय छान असे हे पीठ तयार झालेलं आहे. तर इथे मी चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. दाबून दाबून भरून घ्यायचं म्हणजे काय होतं, आतमध्ये जर पोकळ राहिलं तर आपली चकली तुटू शकते. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे चकलीचं पीठ ज्यावेळेस आपण मळतो त्यावेळेस खूप जास्तही पाणी वापरायचं नाही. जर पाणी वापरलं तर आपल्या ज्या चकली आपण ज्यावेळेस पाडतो त्यावेळेस चकलीला काटे व्यवस्थित पडत नाही आणि थोडंसं पीठ जर घट्ट असेल तर काटे छान पडतात आणि वेढासुद्धा छान येतो. याआधीसुद्धा मी चॅनलवर भरपूर साऱ्या चकलीच्या रेसिपी दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता आपण सोऱ्या बंद करून घेऊ. तर इथे आपल्याला चकली पाडायची आहे. चकली पाडण्यासाठी आणि एकसारखी येण्यासाठी इथे मी जे जेवणाच्या डिश असतात छोट्या छोट्या त्या घेतलेल्या आहे. तर इथे मी मोठा डब्बा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही पिठाचा डबा घेऊ शकता. यावरती डिश ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण आता चकली पाडून घेणार आहे. तर बघा, जे पहिलं टोक आहे ते गोल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती मोठी करायची, छोटी करायची त्यानुसार तुम्ही करायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर असे हे काटे पडलेले आहे, कुठेही तुटलेले नाही आणि तुम्ही इथे काटे बघू शकता, अतिशय सुंदर असे निघालेले आहे. तर ही डब्बा ठेवून मला स्टेप खूप आवडते, म्हणून मी नेहमी चकली करताना असा डब्बा घेते, म्हणजे जास्त काही वाकावंसुद्धा लागत नाही. आता एकदम 2-3 आपण चकल्या पाडून घेऊ, जास्तीच्यासुद्धा पाडायच्या नाही, नाहीतर काय होतं, ज्वारीचं पीठ आहे आणि ते तडकल्या जातं, मग आपली चकली तुटू शकते. तर बघा, अतिशय छान असा वेढा येतो. माझ्या एकसारख्या चकल्या असतात म्हणून माझ्या बहिणीच्या मुलांनासुद्धा फार आवडतात.
तर बघा, अशा 3 ते 4 चकल्या आपण पाडून घेऊ. तर आपण अशा पद्धतीने 4 चकल्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या तळून घेऊ. तर इथे मी चकली पाडेपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आपण एक छोटासा गोळा टाकून बघायचा आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चकली सोडायची आहे. खूपही तेल धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करायचं नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुमची जर चकली जर तुम्ही गोल जर केली तर गोलच येते आणि थोडीशी वाकडी झाली तर तळल्यानंतर सुद्धा वाकडीच होते. आता आपण चारही चकल्या सोडून घेऊ आणि लगेचच आपल्याला झाऱ्या लावायचा नाही. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. चकली ही जास्त वेळसुद्धा उलटपुलट करायची नाही, त्यामुळे काय होतं, चकली जास्त तेल पिते. तर इथे तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहे. आता आपण चकली पलटवून घेऊ. अतिशय पटकन होते, आपल्याला काही जास्त तामझाम लागत नाही, जास्त मसाले लागत नाही आणि यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे करावं लागत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने होते. आता तुम्हाला जर आषाढ महिन्यामध्ये गोड खायचा कंटाळा आला असेल तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही चकली ज्वारीच्या पिठाची नक्की करून बघा. खूप कुरकुरीत होते. अगदी घरातल्या सगळ्या मंडळींना ही चकली आवडेल अशी ही चकली तयार होते. एकदा चकली खाल्ली मुलांनी की तुम्हाला परत परत बनवायला लावतील, एवढी ही चकली टेस्टी होते. तर बघा, बुडबुडे कमी व्हायला लागलेले आहे. 1 मिनिटासाठी आपण हे बुडबुडे अजून थोडेसे कमी करून घेऊ आणि मग आपण ही चकली काढून घेऊ. तर इथे बुडबुडे कमी झालेले आहे आणि खूपही जास्त आपल्याला लाल कलर करायचा नाही, त्यामुळे काय होतं, चकली ही करपट लागते आणि ज्यावेळेस बुडबुडे कमी होतात त्यावेळेस चकली ही एकदम हलकी झालेली असते आणि आतून पोकळ झालेली असते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. आता ह्या चकल्या आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. चकलीचे वेढे थोडेसे झाऱ्याने कडेला घ्यायचे, म्हणजे जास्तीचं जे तेल असतं ते सगळं कढईमध्ये जातं. तर इथे आपली ज्वारीच्या पिठाची महिनाभर टिकणारी खुसखुशीत कुरकुरीत चकली खाण्यासाठी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. एकदा जर तुम्ही बनवली, मुलांना आवडली की मुलं तुम्हाला सारखं सारखं बनवायला सांगतील. इतकी ही करायला सोपी आहे आणि टेस्टी आहे. तुम्ही इथे बघू शकता.
आता ही चकली तुम्ही थंड करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि महिनाभर खाऊ शकता. पण एवढी ती छान झाली आणि टेस्टी झालेली आहे की 2 दिवसातच संपून जाईल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा करावा लागेल. आणि आता आषाढ महिना आहे, आषाढ महिन्यामध्ये आपण काही ना काही करत असतो, तर त्यासाठी ही ज्वारीची चकली तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.